हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Declare. डिक्लेअरचा मराठीत अर्थ जाहीर करणे, स्पष्ट सांगणे, गंभीर शब्दात सांगणे, अधिकाऱ्याला सांगून टाकणे, क्रिकेटमध्ये डाव पुरा झाल्याचे जाहीर करणे किंवा जकातपात्र वस्तू होत आहे. डिक्लेअरला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, The judge declared a recess in the trial. दुसरा वाक्य आहे, The weather forecast declared rain for tomorrow. तिसरा वाक्य आहे, We need to declare a winner for the game. चौथा वाक्य आहे, Do you have anything to declare at customs? Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.